Sanej Ayurvedic food supplement and medicine. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूरकरांना आता विमानानं गोव्याला प्रवास करता येणार आहे. या विमानसेवेचा शुभारंभ सोमवारी झाला. गोव्यामधून 10 वाजून 15 मिनिटांनी विमानाचं उड्डाण झाले. हे विमान सोलापुरात 11:15च्या सुमारास उतरले. याच वेळेस कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मान्यवरांनी टाळ्या आणि शिट्ट्या वाजवून त्या विमानाचं स्वागत केले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार होता, परंतु मुंबईमध्ये वातावरण खराब असल्यानं त्यांचं विमान उडू शकलं नाही. पण केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे मात्र सोलापूरला आले. पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार राम सातपुते, आमदार राजू खरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार अभिजित पाटील, शहाजी पवार, अमोल शिंदे यांच्या उपस्थितीत सोलापूर गोवा विमानसेवेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. गोव्यातून सोलापूरला आलेल्या विमानातील सर्व प्रवाशांचे सोलापुरात स्वागत करण्यात आले. त्यानंतर सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या सर्व प्रवाशांना पुष्पमाला घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. गोव्यातून सोलापूरला आलेल्या विमानातील सर्व प्रवाशांचे सोलापुरात स्वागत करण्यात आले. त्यानंतर सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या सर्व प्रवाशांना पुष्पमाला घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमस्थळी सोलापुरातून गोव्याला जाणाऱ्या 5 प्रवाशांना प्राथमिक स्वरूपात विमान तिकिटाचं वाटप करण्यात आले. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.